जातोय. आणि नागपुरात भारत बंदला धान्य व्यापाऱ्यांचा पाठिंबा पाहायला मिळतोय. कळमनाच्या धान्य मार्केटमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. तर धान्य मार्केटमध्ये आज कुठलाही लिलावही होणार नाहीये. तर कळमना भाजीपाला मार्केट मात्र सुरू आहे. शेतकरी भाजीपाला घेऊन बाजारामध्ये दाखल झालेले आहेत. भाजीपाला मार्केटमध्ये खरेदी विक्री सुद्धा नियमित आणि सुरळीत सुरू आहे.
शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ आज भारत बंद आहे. विदर्भातल्या काही शेतकऱ्यांचाही याला पाठिंबा आहे, परंतु अत्यावश्यक सेवा आहे, शहरातल्या लोकांना जगवायचं आहे तर भाजीपाला यायला पाहिजे, म्हणून हे सगळे शेतकरी जे आहे ते या कडाक्याच्या थंडीत या ठिकाणी भाजीपाला घेऊन आला. आपण विचारूया यांना, आज बंद आहे, मार्केट बंद, बाजारपेठा बंद, भारत बंद आहे शेतकऱ्यांसाठी, तरी तुम्ही भाजीपाला घेऊन आले?
हा सह शहरी लोकांना अतिआवश्यक आहेत म्हणून आम्ही भाजीपाला आणला, जगवायचा आहे त्यांना म्हणून, आणि आम्हाला भारत बंदसाठी आमचा शंभर टक्के प्रतिसाद आहे.
शेतकऱ्यांना आमचं पूर्ण पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे पूर्ण. पण हा कच्चा माल आहे ना, हा जर नाही काढला तर पूर्ण खराब होते ना, नुकसान होते आमचं, म्हणून आम्हाला काढावंच लागेल.
समर्थन आहे, पण कच्चा माल तर विकू ना, याचं नुकसान कोण भरपाई करणार मग?
नक्कीच.
नक्की.
आणि हे शहरातल्या लोकांना भाजीपाला मिळाला पाहिजे.
नाही, त्यांना थोडी तकलीफ झाली तर ते चालेल आम्हाला, परंतु आमचा कच्चा माल आम्ही विकू ना पहिले.
नक्कीच. हे सगळे शेतकरी आहे, काही म्हणतात की कच्चा माल आहे वाया जाणार म्हणून विकायला आलो, तर काही म्हणतात की शहरात भाजीपाल्याचा पुरवठा सुरळीत व्हायला पाहिजे, त्यामुळे आम्ही या आंदोलनाला समर्थन देऊनही भाजीपाला विकायला या ठिकाणी आलोय. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, tv nine Marathi, Nagpur. मी सध्या आहे नागपुरातील कळमना ए पी एम सी मार्केटमध्ये. आपण बघू शकतो या ठिकाणी किसानों के सम्मान में हम व्यापारी मैदान में, जय किसान व्यापारी वेलफेअर असोसिएशन नागपुरातील कळमना बाजारातील जे व्यापारी आहेत त्यांनी अशा प्रकारचे बोर्ड या ठिकाणी लावलेले आहे. आणि आज ए पी एम सी मार्केटमधील धान्य मार्केट जे आहे ते शेतकऱ्याच्या समर्थनार्थ बंद असणार आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो हे धान्य मार्केट आहे आणि आज या धान्य मार्केटमधले सगळे व्यवहार, सगळे लिलाव जे आहे ते बंद असणार आहे. दिल्लीच्या सीमेवर पंजाब आणि हरियाणाचे शेतकरी येऊन धडकलेले आहे. देशभरातील शेतकऱ्यांचं त्यांना समर्थन मिळतो आहे आणि त्याच शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ आज भारत बंद आंदोलन आहे आणि या भारत बंद आंदोलनात नागपुरातील धान्य व्यापारी सहभागी होणार आहेत. आपण बघू शकतो आज धान्य व्यापारात धान्य बाजारपेठेतील संपूर्ण व्यवहार ठप्प असणार आणि याच ठिकाणी साधारणतः अकराच्या सुमारास व्यापारी एक रॅली काढणार आहे. शेतकरी कायदे जे आहे केंद्र सरकारने केलेले ते रद्द करावे ही शेतकऱ्यांची मागणी आहे आणि त्या समर्थनार्थ आज नागपुरातील धान्य व्यापारी आंदोलनात सहभागी होणार आहे. धान्य मार्केट बंद असणार आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन.